नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्यांनी नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे किंवा ज्यांना करायचं आहे त्यांच्यासाठी काही माहिती घेऊन येतोय. तर यूट्यूब चॅनल कधी मॉनिटाईज होतं आणि त्यासाठी कोणता नियम रिक्वायरमेंट आहेत तेही सविस्तर पाहूया. तर यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर किंवा YouTube channel open करायच्या आधी आपल्याला ह्या गोष्टींची माहिती हवी की यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर आपल्याला YT studio म्हणून ॲप आहे तो डाउनलोड करायचा आहे. तो डाउनलोड केल्यानंतर त्यावर बरीचशी माहिती आपल्याला मिळते. जसं तुम्ही एखादा व्हिडिओ टाकला आणि तो व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर reach, engagement, watch time, views ह्या गोष्टी त्यात तुम्हाला समजतील. तर त्यासाठी तुम्हाला YT studio हा ॲप डाउनलोड करायचा आहे. दुसरी गोष्ट, यूट्यूब चॅनल यावर बरेचसे नियम आहेत, त्याचं तुम्हाला पालन करायचं आहे आणि ते आपण स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. तर पहिली स्टेप, सबस्क्रायबर रूल. तुमच्या चॅनलला 1000 सबस्क्रायबर्स असणे गरजेचं आहे. तर 1000 सबस्क्रायबर मिळवण्यासाठी तुम्ही म्हणाल, मी एखादा व्हिडिओ टाकला आणि तो व्हिडिओ टाकल्यानंतर त्याला कमी व्ह्यूज आले, त्याला सबस्क्राईब जास्त नाही आले, एक दोन जणांनी सबस्क्राईब केलं, तर असं होत नाही. तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवर एखादा व्हिडिओ टाकला तर तो व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर तसंच फेसबुकवर शेअर करा आणि तो शेअर केल्यानंतर तुम्ही त्यांना सांगू शकता की हे माझं चॅनल आहे, तुम्ही माझे चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा. त्यातून तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब वाढायला मदत होतात. आणि दुसरी गोष्ट, तुमचा व्हिडिओ हा लोकांच्या फायद्याचा असेल किंवा लोकांना आवडला असेल तर ते तुम्हाला सबस्क्राईब करतील. तसंच कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही लगेच होत नाही, तर त्याला टाईम लागतो. तर तुम्ही 1000 सबस्क्रायबर लगेच होतील ही आशा ठेवू नका. हळूहळू स्टेप बाय स्टेप तुम्ही एक एक व्हिडिओ अपलोड करत जा, शॉर्ट्स अपलोड करत जा, त्यातून तुम्हाला 1000 सबस्क्रायबर मिळायला मदत होईल. शॉर्ट्सने बरेचसे सबस्क्रायबर हे शॉर्ट्सने येतात, तर तुम्ही शॉर्ट्स जास्त अपलोड करत जा. स्टेप दुसरी, वॉच हवर्स रूल. मागील 12 महिन्यांमध्ये 4000 तास पूर्ण झाले पाहिजे. तर तुम्ही ज्या दिवसापासून तुमचं चॅनल चालू केलेलं आहे, व्हिडिओज अपलोड करत आहात, त्या दिवसापासून 12 महिन्यांपर्यंत तुमच्या व्हिडिओजला 4000 तास पूर्ण झाले पाहिजेत. 4000 तास लोकांनी तुमचे व्हिडिओ बघितला पाहिजे. तर यासाठी तुम्हाला एखादा व्हिडिओ तुम्ही अपलोड केलेला आहे 10 मिनिटाचा आणि जर समजा 2 लोकांनी तुमचा तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या व्हिडिओला 20 मिनटं वॉच टाईम मिळतो. तसंच जितक्या जास्त लोकांनी तुमचा व्हिडिओ बघितला तितका तुमचा वॉच टाईम वाढतो. आणि हे तुम्हाला पाहायचं असेल तर YT studio app आहे, त्यामध्ये तुम्हाला किती रीच, एंगेजमेंट, वॉच टाईम हे सर्व गोष्टी त्यामध्ये तुम्हाला दिसतात. आणि त्यातून तुम्हाला कधी कोणत्या टायमाला आपण व्हिडिओ अपलोड करायला हवा, कोणत्या टायमाला आपल्या जास्त सबस्क्रायबर वाढताय किंवा आपलं लोक आपला व्हिडिओ बघताय, व्ह्यूज मिळताय, त्यानुसार तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड करू शकता. तसंच YT स्टुडिओमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे तुमचे शॉर्ट्स आणि व्हिडिओज आहेत त्यांचे मिळून तुम्हाला वॉच हवरमध्ये टाईम दिलेला असतो. पण तुम्ही अर्नवर क्लिक केलं, जे YT स्टुडिओमध्ये उजव्या बाजूला आहे खाली, तिथे जर क्लिक केलं तर तुम्हाला तिथे गेल्यानंतर दिसेल की 1000 सबस्क्रायबर हवे आणि 4000 वॉच टाईम हवा. पण तो वॉच टाईम हा फक्त व्हिडिओचा काउंट केला जातो, शॉर्ट्सचा नाही.
नमस्कार, जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती देणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका, नाहीतर महत्त्वाची माहिती चुकू शकते. तर चला वेळ न दवडता लगेच सुरू करूया आपल्या पुढच्या स्टेपकडे.
स्टेप तिसरी, यूट्यूब पॉलिसी फॉलो करा. कम्युनिटी गाईडलाईन्स, कॉपीराईट आणि रियूज कंटेंट या गोष्टींचं पालन करा. आपल्याला या सर्व गोष्टींचं पालन करायचं आहे. आपण काय करतो, यूट्यूब चॅनल ओपन करतो, त्यावर वेगवेगळे व्हिडिओ टाकतो. त्यात आपल्याला काय वाटतं की अट्रॅक्ट व्हायला, लोकांना आपलं व्हिडिओ आवडायला आपण त्यात मूवीचे सॉन्ग नाही तर कॉपीराईट सॉन्ग टाकतो. तर ते न करता आपल्याला यूट्यूब लायब्ररीमध्ये फ्री आपल्याला म्युझिक आहेत, त्या म्युझिक आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करायचे आहेत. त्यामुळे आपल्याला मॉनिटाईज व्हायला, आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओज आणि शॉर्ट्स अपलोड करतो, तर ते हे लक्षात ठेवायचं आहे की कॉपी पेस्ट नसावं. त्यात तुम्ही व्हिडिओ तयार केलेले असावे, त्यात तुमचं व्हॉईस असावा किंवा म्युझिक, नो कॉपीराईट म्युझिक असावं. अशा पद्धतीने ते आपले व्हिडिओ किंवा शॉर्ट आपण अपलोड केले तर मॉनिटाईज व्हायला आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. स्टेप चौथी, 2 स्टेप व्हेरिफिकेशन. तुमच्या अकाउंटमध्ये 2 स्टेप व्हेरिफिकेशन सुरू करा. हे सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. शॉर्ट्ससाठी देखील यूट्यूबने नवीन मॉनिटायझेशन रूल्स आणले आहेत. त्यात तुम्हाला 10 मिलियन शॉर्ट्स व्ह्यूज आणि 1000 सबस्क्रायबर लागतात. तर यामध्ये तुम्हाला शॉर्ट्ससाठी मॉनिटायझेशन होऊ शकतं. 1000 सबस्क्रायबर हवेत आणि जिथे तुम्हाला 4000 वॉच टाईम हवा होता तिथे तुम्हाला शॉर्ट्सला जर तुम्हाला 10 मिलियन शॉर्ट्सला व्ह्यू आले.
तर तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होऊ शकतं. जर तुम्ही हे सर्व नियम पूर्ण केले तर तुमचं चॅनल लवकरच मॉनिटाईज होऊ शकतं. चॅनलला 1000 सबस्क्रायबर असणे आवश्यक आहे. किमान 4000 वॉच तास मागील 12 महिन्यात पूर्ण झाले पाहिजेत किंवा 10 मिलियन शॉर्ट्स व्ह्यू मागील 90 दिवसात असावेत. YouTube Partner Program सर्व पॉलिसी आणि मार्गदर्शक तत्वांचे पालन झाले पाहिजे. 2 स्टेप व्हेरिफिकेशन ऑन असणे आवश्यक आहे. कोणतेही कम्युनिटी गाईडलाईन्स स्ट्राईक नसावेत. जेव्हा हे सर्व निकष पूर्ण होतील तेव्हा YouTube स्टुडिओमध्ये मॉनिटायझेशन एलिजिबल दाखवेल आणि त्यानंतर जाहिरातीमधून उत्पन्न सुरू होईल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.